ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. आरक्षण म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेनं ज्यांना स्वतःचे हक्क अधिकार नाकारले त्यांना वरिष्ठ पातळीवर आणण्याचा एक प्रयत्न आहे आणि यात ओबीसी जे महाराष्ट्रात चारशे पन्नास जाती आणि केंद्रात सहा सहा हजार पाचशेचे वर जाती आहेत याचाच अर्थ आरक्षणाची सर्वात जास्त गरज आपल्याला ओबीसी वर्गाला आहे. मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर उतरले ओबीसी सुद्धा यात आरक्षणासाठी आक्रमक आहे. कित्येक आंदोलने, मोर्चे करूनही आज देशातल्या पासष्ट टक्के ओबीसी वर्गाला यांचे स्वतःचे आरक्षण नाकारले जाते पण सवर्ण आरक्षण दहा टक्के कोणतेही आंदोलन, मोर्चे न काढता आणि संसदेत यावर कोणतीही चर्चा न करता दहा टक्के दिले जाते आणि त्यावर तातडीनं राष्ट्रपती सही करून अध्यादेश काढून त्याला कायद्याचं रूप देतात. यावरून आपल्या लक्षात आले पाहिजे की आरक्षण ही किती महत्त्वाची बाब आहे आणि आपण फक्त जातीय दृष्टिकोनातून आरक्षण सारख्या मजबूत आधाराला आपणच नाकारतो यापेक्षा दुर्दैव ते काय? रशियात आरक्षण आर्थिक धारा आधारावर आहे कारण तिथे भेदभाव आर्थिक आधारावर आहे पण भारतात आरक्षण हे जातीय आधारावर आहे कारण एक जात दुसऱ्या जातीला तुच्छ मानण्यात अग्रेसर आहे. जातीव्यवस्था संपावा म्हणजे आरक्षणाची गरज राहणार नाही आणि जातीव्यवस्था मजबूत करण्यात भारतीय समाज सर्वात पुढे आहे. जातीव्यवस्थेचे निर्मूलन या पुस्तकात बाबासाहेब आंबेडकरांनी खूप सुंदर विधान केलेलं आहे. जाती ह्या पापपुण्याशी जोडलेल्या आहेत म्हणून जातींवर भारतीय समाज अभिमान बाळगतो. जाती आहेत म्हणूनच काल आणि आजही एक जात दुसऱ्या जातीवर अन्याय अत्याचार करते आहे. सर्वांचा जर धर्म एक आहे तर जाती हजारो करून त्यात भेदाभेद करून जगात कोणताही धर्म आज सुरक्षित नाही. धर्माचा अभिमान असावा पण माणसासाठी धर्म की धर्मासाठी माणूस या प्रश्नाचं उत्तर धर्मांध शोधणार नसतील तरीही आपल्या सर्वच महापुरुषांनी शोधले आहे. कोणताही बहुजन समाजातील महापुरुष त्यांच्या कोणत्याही गाथेत आणि पुस ग्रंथात पुस्तकात धर्म आणि जातींचे अवडंबर माजवत नाहीत कारण त्यांना समजले आहे की जातीचा अतिगर्व गुलामीचे भयानक मोठे कारण आहे. माणूस जात एक आहे तर सर्वांची जात एक का नाही? सर्वांची जात एक नाही म्हणूनच जात पाहून न्याय अन्याय भारतीय समाजात पाहायला मिळतो. सर्वात आधी जाती संपावा, आपोआपच आरक्षणाची गरज संपेल. जातनिहाय जनगणना करा. मी आरक्षणचे शंभर टक्के समर्थन माझे करणे माझा हक्क, माझा अधिकार आणि माझे कर्तव्य समजतो आणि समान नागरिक कायद्याचं समर्थन तोपर्यंत करत नाही जोपर्यंत भारतात जाती व्यवस्था आहे. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करा. बातमी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा.